বাকী থাকি থৈ বাকী বৰ্তি যাওঁ বাকী থাকি থৈ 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 থকা

मग ते दुर्दैवी घटना या उरांमध्ये घडलेली आहे आणि जी पीडित आहे तिच्या कुटुंबियांची आम्ही भेट घेतलेली आहे अशा घटना कोणावर येऊ नये पण ज्या दुर्दैवी पद्धतीनं या मुलीची हत्या झालेली मग ती तर आहेच आरोपींना आता जनतेची मागणीच असते की आरोपींना ताबडतोब फासावर लटत पण आपल्याला तर कायद्याच्या प्रोसेसने जावं लागेल आणि वाटतो पोलीस तपास करतात परंतु ही घटना घडली याचा अर्थ असा की ही व्यक्ती या मुलीचा अशा पद्धतीनं हत्या करण्यासाठीच इथे आलेली होती आणि असं असताना पोलिसांना तिने इंटिमेट केलेलं नव्हतं हो पण तिनं काही मित्रांना कळवलेलं होतं पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं तपास केलेला आहे पण हे सत्य की अजून आरोपी पक्कशी कडे आपण काही करू नये अजून पोलिसांना थोडासा वेळ दिला पाहिजे या थोड्या वेळात जर नाही झालं तर पुढचे विषय करता येईल परंतु पोलीस मला असं वाटतं मला वाटत नाही फार वेळ लागेल येणार चोवीस अठ्ठेचाळीस तासात पोलीस शंभर टक्के आरोपीला पकडू शकतील असं मला तरी वाटत भेट घ्यायला आयुक्तांशी बोलून या सगळ्या विषयात आता सगळ्या गोष्टी काय चार लोकांमध्ये नाही येत काही गोष्टी घटना नेमकी घडलेली कशी आरोपी कोण आहे तो कुठं जाऊ शकतो पोलिसांना शंभर टक्के सीडीआर रिपोर्डून तो कळेल तो काही कुठे जाऊ शकत नाही या देशाच्या बाहेर जाऊ शकत नाही कुठे पळून जाऊ शकत नाही त्याच्यामुळे तो तो पोलीस पकडतील आपले पोलीस तेवढे सक्षम आहे मला असं वाटतं मी या पीडितांच्या कुटुंबियांना भेटायला आलेलो आहे मला कोणत्याही प्रकारचा इंटरेस्ट नाही मी त्याच्यावर राजकीय बोलायचं पण मला आवश्यकता वाटत नाही पण जो जो अन्याय झालेला आहे त्या मुलीचा जो मारे केले त्याला ताबडतोब पकडलं पाहिजे हीच माझी मागणी बाकी भाजप काय करत असेल अन्य पक्ष काय करत असेल त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही मला असं वाटत नाही याच्यात राजकारण आणावं फक्त पीडितेला न्याय मिळावा ही माझी भूमिका आहे